हॅलो, विको कमी करा. शेवट अगदी आमचे अतिशय जीवलग, विको कमी करा. बोल म्हणायचं, गायचं नाही. प्रकाश महाराज कातकडे गुरुजी यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण की आता सुपेकर गुरुजींना माझ्या कानात सांगितलं, ते एक गुणीजन आहेत. मी कलाकार म्हणणार नाही स्टेजवर, आदरणीय गुरुवरे बाबा आहेत माझ्या सा- इथं सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी. परंतु कातकडे गुरुजींचं वैशिष्ट्य बरं का, आता आम्ही मुंबईला परताळ्याला कार्यक्रमाला होतो. एक गाणं क्षेत्रातलं एक अत्यंत मुरबी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे कातकडे गुरुजी. तयारी तर भरपूर आहे, परंतु निश्चित तयारी असून चालत नाही. कुठं कसं गायचं आणि खरोखर जे संगीत अलंकार अशाची पदवी ते आमच्या कातकडे गुरुजीला शोभते बरं का. म्हणून गुण एवढा असून विद्यार्थी तयार करून एक अधिष्ठान या ठिकाणी गुरुजींना खूप मोठं बनवलं आहे आणि दरवर्षी आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी देतात गुरुजी. आणि उपस्थित महाराष्ट्रामध्ये जोडी प्रसिद्ध आहे आमचे किशोर महाराज शेळके गुरुजी, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर. आणि रामेश्वर महाराज सुपेकर गुरुजी मनाचा मोठेपणा करून उपस्थित राहिले. आमचे खंडू आबा सानप आणि आज दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे कृष्णा महाराज चौधरी गुरुजी, अतिशय ज्यांनी खूप मोठ्या मोठ्या गायकांना साथ केलेली. अगदी दोन मिनिट आम्ही आता खरा तर प्रसादाचा टाइम झालेला आहे, परंतु दोन दोन मिनिट वाजवायला लावलं म्हणून. दाजी बाकी बाकीचे माईक बंद करा. द्या आवाज. गेन वाढवा. कृष्णा गुरुजीने कीर्तन तुमचा चक्रधार वाजवला, तसाच मी वाजवतो.
तकिट धकिट धा तिट तिट तक धिट तिट तक तिट तिट तक धिट तिट धा तिट तिट तक धिट तिट तक तिट तिट ता किर्तितुन न तिट ता अधा दिंदा करदा दिंदा का तिट ता दिंदा का तिट धा दिंदा करदा दा दिंदा का तिट धा दुन धा तिट का तिट धा दुन धा तिट का तिट धा दिंदा धा किर्तितुन न तिट ता अधा दिंदा करदा दिंदा का तिट ता दिंदा का तिट धा दिंदा करदा दा दिंदा का तिट धा दुन धा तिट का तिट धा दुन धा तिट का तिट धा दिंदा धा किर्तितुन न तिट ता अधा दिंदा करदा दिंदा का तिट ता दिंदा का तिट धा दिंदा करदा दा दिंदा का तिट धा दुन धा तिट का तिट धा धा तिट का तिट धा दिंदा धा. ताल चौताल आहे, ताल चौताल त्रिताल मध्ये बसवलाय. तिन तिन तक दिन दिन तक दिन दिन धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा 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 दिन धा किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा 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 दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा धा दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा धा दिन ता किट धा ता तिट कता ग दी गन धा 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 दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा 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 दिन ता किट धा दिन ता तिट कता ग दी गन धा धा दिन ता. चक्रधा.
ज्या निमित्ताने कार्यक्रम आहे, गुरुजींना अतिशय सुंदर असं जगदंबा मातेचं पण या ठिकाणी मंदिर बनवलं आहे. त्या देवतेची स्तुती एक भगवान श्री दत्तात्रयाची आणि श्री तुळजाभवानी मातेची या ठिकाणी एक स्तुती म्हणतो. जय जय भवानी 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 जय जय भवानी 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 जय जय भवानी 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 धा धा धा. चामुंडा श्री दुर्गा मा जय भवानी भवानी जय भवानी भवानी जय भवानी भवानी. एक दोन तीन चार पाच छे सात आठ.
गणित अंक चक्रधारे टाळ नीट धरा, लय मोठा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन.
लवकर गणित अंक राहिलंय.
गणित अंकी चक्रधार. हॅलो हॅलो. माझ्या मागे सर्वांनी तालामध्ये दत्तात्रय भगवान की जय म्हणायचं. एक दोन तीन चार. तालामध्ये म्हणायचा. दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय. दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय. दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय.
धन्यवाद. सर्वांनी आहे असंच.